मित्रांनो, एका नक्षलवाद्याने आत्मसमर्पण केलेलं आहे. ही बातमी तुम्ही नक्की ऐकली असेल, वाचली असेल, समजली असेल आणि त्या नक्षलवाद्याचं पत्रकार परिषदसुद्धा तुम्ही बघितलं असेल. आता हा नक्षलवादी कोण आहे? स्वार्थ मतलब ज्यावेळी आपल्या मर्यादा उल्लंघतो, ओलांडून जातो, त्यावेळी वेळ येते त्या त्या व्यक्तीवरती, आणि ही वेळ उद्धवरावांवरती आलेली आहे. म्हणून ज्यावेळी हिवाळी अधिवेशन होतं नागपूरमध्ये, त्यावेळी उद्धवराव तर समजू शकतो, म्हणजे काय, जर ते विरोधाच्या लायक असेल तर, तो विषय विरोधाच्या लायक असेल तर. पण विरोधाला विरोध करून तुम्ही काय साध्य केलं? नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, एका नक्षलवाद्याने आत्मसमर्पण केलेलं आहे. ही बातमी तुम्ही नक्की ऐकली असेल, वाचली असेल, समजली असेल आणि त्या नक्षलवाद्याचं पत्रकार परिषदसुद्धा तुम्ही बघितलं असेल. आता हा नक्षलवादी कोण आहे? सर्वात मोठा नक्षलवादी या महाराष्ट्रातला, आणि त्या नक्षलवाद्याला आत्मसमर्पण करताना तुम्ही बघितलं असेल, ऐकलं असेल. आता ह्या नक्षलवाद्याने कुठे आत्मसमर्पण केलं आहे? तर सुरुवातीला जे आत्मसमर्पण केलं आहे ते सामना ह्या मुखपत्रातून, शिव उबाठाच्या मुखपत्रातून सामना, ह्याच्यातून त्यांनी काय केलं आहे, आत्मसमर्पण केलेलं आहे. आणि हे आत्मसमर्पण कोणासमोर केलं आहे? तर आपल्या राज्याचे, महाराष्ट्राचे गृहमंत्री, विद्यमान गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर आत्मसमर्पण केलेलं आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? बघा काय घडते, काय चमत्कार घडला. गृह मंत्रालय एक मुख्यमंत्र्यांच्या ताब्यात आहे आणि मुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. काय चमत्कार घडला बघा, नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे. आता नक्षलवाद्याचा जो मोरक्या आहे, त्या मोरक्याच्या आदेशाशिवाय किंवा ह्याच्या मताशिवाय किंवा त्याच्या इच्छाशिवाय हे आत्मसमर्पण झालं नसेल, हे नक्की आहे. कारण त्या त्यांचा मोरक्या कोण आहे? तर उद्धव राव. उद्धव राव. मग ह्या उद्धव रावांनी सुद्धा कळत नकळत आत्मसमर्पण केलेलं आहे. कधी? सामन्यामधून. कारण का त्यांनी त्याच्यात उल्लेख नाही केला आहे स्वतःचा, उद्धव रावांनी स्वतःचा उल्लेख नाही केला आहे. संपादक म्हणून, उपसंपादक म्हणून संजय राऊत आहेत आणि आत्मसमर्पण करणारा व्यक्ती म्हणजे संजय राऊत. नक्षलवादी म्हणजे हा संजय राऊत. मित्रांनो, नक्षलवादी त्याला ज्या नक्षलवाद्याला संविधानशी मतलब नाही आहे, भारतंत्राच्या भारताच्या लोकतंत्राशी मतलब नाही, असा तो नक्षलवादी. ते मानत नाही, जुमानत नाहीत नक्षलवादी. भारताचं संविधान, भार भारताचं लोकतंत्र, असे हे नक्षलवादी. आणि ह्या नक्षलवाद्यामधील हा एक संजय राऊत, विश्वप्रवक्ता, हा एक स्वतःला नेता समजतो, नेता म्हणवतो, अशी ही व्यक्ती यांनी आत्मसमर्पण केलं आहे. आणि छोटी गोष्ट, ही छोटी घटना नाही आहे, पण त्या अगोदर ह्याच नक्षलवाद्याच्या म्होरक्याने आत्मसमर्पण केलं होतं, ते सुद्धा मुख्यमंत्र्याच्या दालनात जाऊन पुष्पगुच्छ घेऊन, आणि हे पुऱ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. मित्रांनो, ही वेळ, ही पाळी, ही परिस्थिती का आली? कारण का स्वार्थ मतलब ज्यावेळी काय करतो, आपल्या मर्यादा उल्लंघतो. स्वार्थ मतलब ज्यावेळी आपल्या मर्यादा उल्लंघतो, ओलांडून जातो, त्यावेळी वेळ येते त्या त्या व्यक्तीवरती. आणि वेळ उद्धवरावांवरती आलेली आहे. म्हणून ज्यावेळी हिवाळी अधिवेशन होतं नागपूरमध्ये, त्यावेळी उद्धवराव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेले, त्यांच्या दालनामध्ये, त्यांच्या कार्यालयामध्ये गेले पुष्पगुच्छ घेऊन आणि गळा भेट घेऊन आले. याचा अर्थ असा नाही आहे की आता दोघांमध्ये अलबेल आहे, सामोपचाराने दोघं आता घेतायत, एकमेकांना स्वीकारतायत, मिठ्या मारतायत, नाही मित्रांनो, पण हा प्रयत्न केला जातो. आणि हे जे नक्षलवादी आहेत संजय राऊत यांनी ज्यावेळी पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा त्यांनी त्याचे उल्लेख केला आणि काय म्हणाले की हां, आम्ही मुख्यमंत्र्याचा हे केलं आहे, गौरव केला आहे, आम्ही त्यांच्या मागे उभे आहोत, त्यांच्या कार्याचा आम्ही गौरव केलेला आहे. मित्रांनो, मग ह्या अगोदर आणि अनेक कार्य केलं आहे ना, देवेंद्र फडणवीस यांचे अनेक कार्य आहेत, अनेक प्रकल्प आहेत, अनेक विषय आहेत, अनेक योजना आहेत, त्यांचा गौरव का नाही केला हा एक प्रश्न पडतो. म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ह्या काळामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते आणि ह्या मुख्यमंत्रीच्या कार्यकालामध्ये शिवसेना त्यांच्यासोबत होती, हेच ते उद्धव ठाकरे होते, हेच ते संजय राऊत होते. पण त्या कार्यकालामध्ये सुद्धा ते राजीनामे खिशात घेऊन फिरत होते. राजीनामे त्यांचे नेते, त्यांचे प्रवक्ते, मित्रांनो, आता असं काय त्यांना स्वप्न पडलं, दिव्य स्वप्न पडलं की मुख्यमंत्र्याचा आता काय करायला, गौरव करायला पाहिजे, देवेंद्र फडणवीस यांचा गौरव करायला पाहिजे. आणि त्याबरोबर ते पत्रकार परिषदेमध्ये काय सांगतायत, काय संबोधतायत, तर पंतप्रधानांनी सुद्धा असं काय कार्य केलं असेल, अशा काय देशासाठी हे केलं, निर्णय घेतले असतील, तर त्या निर्णयाला, त्यांच्या त्या कार्याचं सुद्धा स्वागत केलं पाहिजे. मग गेल्या दहा वर्षामध्ये, गेल्या पाच वर्षामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये जी काय तुम्ही निर्भत्सना केली नरेंद्र मोदीजी यांची, पंतप्रधानांची, मग त्यावेळी तुम्हाला हे हे अक्कल आली नव्हती का? हे तुमच्या मनात विचार आले नव्हतेत का? त्यावेळी नरेंद्र मोदीजींनी जी काय कार्य केलीत, ज्या काय योजना आणल्या, त्या सर्व योजनांना, त्या सर्व कार्याला तुम्ही काय म्हणत होतात, तर संविधान हटाव, लोकतंत्र हटाव, म्हणजे लोकतंत्राच्या त्या लोकतंत्राला विरोध करणारा हा नेता, संविधानाला विरोध करणारा नेता हा जर परत निवडून आला, हे जर एक आपले नरेंद्र मोदीजी परत जर पंतप्रधान झाले तर काय होईल? पुऱ्या भारताची वाट लागेल, संविधान नष्ट होईल, लोकतंत्र नष्ट होईल. मग त्यावेळी जो तुम्ही उपक्रम राबवला होता दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, तो काय होता, त्याचा अर्थ काय आहे? आता तुम्हाला एकदम पोटतिडकीने तुम्ही आता नरेंद्र मोदीजीची अगदी विजयगाथा गाताय, नरेंद्र मोदीजीला अगदी तुम्ही डोक्यावर बसवताय, तर देवेंद्र फडणवीस यांची तुम्ही वाहावाह करताय. मग गेल्या पाच वर्षात असं काय घडलं होतं, असा काय विषय निर्माण झाला होता, अशी काय परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्या परिस्थितीमुळे तुम्ही नवे नरेंद्र मोदीजींचा विरोध केला होता, अमित शहांचा विरोध केला होता, नाना प्रकारे, नाना विधीने, नाना तऱ्हेने शिव्यागाळ केल्या होत्या, अगदी खालच्या थराला जाऊन तुम्ही बोलत होता. मग ती गोष्ट आणि आता जे घडते ही गोष्ट काय साम्यता आहे? आता काय म्हणतात, महाराष्ट्राची संस्कृती आहे, महाराष्ट्राचे संस्कार आहेत, शिवसेनेचे संस्कार आहेत, शिवसेनेची संस्कृती आहे. मग त्यावेळी तुमची संस्कृती, ते संस्कार कुठे गेले होते? मग त्या शिवसेनेचे असो, त्या संघटनेचे असो किंवा महाराष्ट्राचे असो, मग ते संस्कार आणि ते संस्कृती कुठे गेले होते?
ते कोणाच्या बासनात बांधले होते, ते कुठे गुंडाळून ठेवले होते, याचं उत्तर ह्या संजय राऊतांनी द्यावं आणि त्यांच्या त्या मोरक्यांनी द्यावं, त्या नेत्यांनी द्यावं, म्हणजे उद्धवरावांनी द्यावे. आता तुम्हाला देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदीजी यांचा पुळका आला आहे, यांच्याबद्दल तुम्हाला आदर निर्माण झाला आहे, प्रेमभाव निर्माण झाला आहे. तो प्रेमभाव, ते आदर, तो मान सन्मान गेल्या पाच वर्षात कुठे गेला होता? मित्रांनो, विरोधाला विरोध होत नाही, केला जात नाही, पण विरोधाला विरोध केला गेला, विरोधाला विरोध केला गेला. कोणतंही तथ्य नसताना, कोणताही विषय नसताना फक्त विरोधाला विरोध केला गेला. नरेंद्र मोदीजींना कसं पाडायचं, कसं काय धोबी पछाड घालायचं ह्याचे फक्त षडयंत्र रचले गेले, ह्याची फक्त षडयंत्र रचले गेले. एखाद्या कार्याबद्दल, एखाद्या प्रकल्पाबद्दल, एखाद्या विषयाबद्दल जर तुम्ही विरोध करत असाल तर समजू शकतो, म्हणजे काय, जर ते विरोधाच्या लायक असेल तर, तो विषय विरोधाच्या लायक असेल तर. पण विरोधाला विरोध करून तुम्ही काय साध्य केलं? ही वेळ तुमच्यावर आली, ही नामुष्की तुमच्यावर आली का? आता तुम्ही नरेंद्र मोदीजींचा जय जयकार करताय, देवेंद्र फडणवीस यांचा जय जयकार करताय, का करताय? तर तुम्हाला देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल पुळका नाही आलाय, आदर तिथे तुमचं जागृत नाही झालेलं आहे. तर येणारी निवडणूक, मित्रांनो लक्षात घ्या, येणारी निवडणूक महापालिकेची निवडणूक, म्हणून मी मागच्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. आता उद्धवराव घाबरले, पुरते घाबरले, धडकी भरली आहे, कारण त्यांचं आता लक्ष कुठे आहे तर महानगरपालिकेच्या निवडणुका महा महाराष्ट्रात होऊ घातलेल्या, मग त्या नाशिकमध्ये असतील, नागपूरमध्ये असतील, मुंबईमध्ये असतील, ठाण्यामध्ये असतील किंवा अन्य कुठल्या महाराष्ट्रामधील आणखीन कुठल्या नगरामध्ये असतील, ह्या निवडणुका त्यांच्यासाठी आता महत्त्वाच्या आहेत. आणि त्या सर्वात महत्त्वाची निवडणूक म्हणजे कुठली, तर मुंबईची निवडणूक. आणि मुंबईमध्ये गेल्या प तीस पस्तीस तीस एक वर्ष हे शिवसेनेने राज्य केलं. त्या शिवसेनेच्या राज्यातून काय अशी प्रगती झाली मुंबईची, काय मुंबईचा चेहरा मोहरा बदलला हे सांगू शकत नाही आहेत उद्धव ठाकरे, उद्धवराव. म्हणून मी कालच्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. ज्या काय म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या हे आहेत हॉस्पिटल्स आहेत, रुग्णालये आहेत, ते आहे तशीच आहेत, गेल्या कित्येक वर्ष आहे तशीच आहेत. त्याच्यात आमूलाग्र बदल झालेला नाही आहे, सोयी उपलब्ध झालेल्या नाही आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा, काय इतक्या वर्षामध्ये ह्या उद्धव ठाकरे यांच्या त्या सरकारने, म्हणजे महापालिका सरकार, मित्रांनो लक्षात घ्या, कारण महापालिकेमध्ये शिवसेनेचं राज्य होतं, मग ह्या महापालिकेमध्ये यांनी असा काय आमूलाग्र बदल घडवून आणला? कुठे नवीन इस्पितल, कुठे नवीन रुग्णालय उभी झालीत का महानगरपालिकेच्या कार्य ह्याच्यामध्ये परिवेक्षामध्ये दिसून आली का एखादा हॉस्पिटल नवीन मुंबईमध्ये निर्माण झालं आहे आणि ज्या हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलवरचा बोजा कमी झालेला आहे. उलट काय, उलट पक्षी तुम्हाला हे दिसून आलं की कसे काय पैसे ओरपता येतील, कसे काय या महानगरपालिकेच्या निमित्ताने कसे काय पैसे लाटता येतील, कसे काय हप्ते गोळा करता येतील, कसे काय आपल्या तिजोरी भरल्या जातील, याचाच उल्लेख, याचाच प्रयत्न केला गेला. आणि त्या कोरोनामध्ये ही गोष्ट दिसून सुद्धा आली. सचिन वाझेसारख्या एका पोलीस अधिकाऱ्याला हाताशी धरून कसे काय हप्ते गोळा केले. मित्रांनो लक्षात आलं असेल तुम्हाला मला काय म्हणायचं आहे. पण नवल काय घडलं तर एक नक्षलवादी यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे आणि आत्मसमर्पण करण्यासाठी त्यांनी जो मार्ग निवडला तो काय आहे तर सामना. आता सामना करण्याची कुवत, क्षमता त्यांच्यामध्ये राहिलेली नाही आहे. आता सामना करण्याची कुवत, क्षमता नसल्यामुळे शेवटी काय करणार, आत्मसमर्पण. कारण ते कळून चुकलेलं आहे आपल्यासोबत जे काय मतदार आहेत ते आपले पारंपरिक मतदार नाही आहेत, ते आपल्याला कधीही सोडून जाऊ शकतात. कारण ते मतदार कोण आहेत तर काँग्रेसचे मतदार आहेत, जे काँग्रेसला पारंपरिकरित्या निवडून देत आहेत असे ते मतदार आहेत. ते तुमच्यासोबत कायम राहणार नाही आहेत, आपल्यासोबत कायम राहणार नाही आहेत. हे ज्यावेळी कळून चुकलं आता उद्धव रावांना, त्यावेळी ही शरणागती पत्करलेली आहे. मित्रांनो तुम्हाला काय वाटते?
या नक्षलवाद्यांनी जी शरणागती पत्करली, स्वीकारली आहे, त्याच्या मागे काय कारणं आहेत, त्यांच्या मागे यांचा मनसुबे काय आहे, त्यांच्या इच्छा काय आहेत, आकांक्षा काय आहेत, हे समजून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.